महाराष्ट्रामध्ये आपण मा- मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या शेत सावकारांनी गहाण ठेवले आहेत. अनेक ठिकाणी अ, सावकारांनी त्या मुली शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकावर श- शेतकऱ्याच्या व्या- व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशा करता केला आणि हा कडक कायद्याचा गैरवापर करून आज अ, सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही अ, शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मी आपल्या त्यांना विनंती करेल, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनातही उचलेल की या गावामध्ये जो सावकार हैदोस चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करण्यात चालू आहे, त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, आज सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर तीन तीन चार चार लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडायला लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, आ- अशा मुजोर सावकाराची मस्ती maharashtra सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून अ, शेतकऱ्यांच्या क- खरेद्या करून त्यांना चक्री व्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. एक लाख दिले असतील तर त्याचे सहा लाख वसूल केले, पन्नास हजार दिले असतील तर साडेपाच लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होती आणि एक मुलगी तरुण झाली तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. चार लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे दोन लाख असं एका लाखाचे सहा लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका मु- बारा वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण महा-